बारामतीत लढतोय वाघ. सगळ्याला वाटतंय
वाघ अजित पवारला पाडून टाक.
टाकतो टाकतो सगळ्याला वाटतंय पुतण्या विरुद्ध काका अशी लढाई चालली, पण तिथं वंचितचा पण वाघ आहे आणि तो तळमळीनं लढतोय, हे ध्यानात ठेवा. या ठिकाणी सर्व बहुजन महापुरुषांना प्रथम विनम्र असं अभिवादन करतो. आज पुणे या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आपण या जोशाबा या सभेच्या निमित्ताने आपण या ठिकाणी जमलो आहोत. या सभेला संबोधित करण्यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर येणार आहेत. त्याच अनुषंगाने या ठिकाणी जमलेले सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, पत्रकार बांधवांनो, तुम्हा सर्वांनाच माझा क्रांतिकारी जय भीम. बारामती म्हटलं की एकाच घराण्याची सत्ता आणि एकाच घर कुटुंबातील लोकांना पुढे केलं जातं. आजोबा झाला की पोरगा, पोरगा झाला की नातू, अशा प्रकारचं वातावरण त्या बारामती तालुक्यामध्ये आहे. पहिल्यांदा त्या ठिकाणी काका आले, त्यानंतर पुतण्या आला, त्याच्यानंतर ताई आली, ताई नंतर परत एकदा नातू आला आणि नातू आल्यानंतर आता सून आली आणि पुन्हा एकदा परत एक नातू आणायचा प्रयत्न त्या तालुक्यामध्ये चालू आहे.
वहिनी आली.
आणि त्याच तालुक्यामध्ये या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा वाघ लढतोय आणि खूप अभिमानानं लढतोय. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी एक छोट्याशा कार्यकर्त्याला त्या ठिकाणी उमेदवारी दिली आणि त्या ठिकाणी असणाऱ्या प्रस्थापित राजकारण्यांच्या छताडावर बसायचं काम मी त्या ठिकाणी करतोय. त्यामुळे त्याचा आपल्याला अभिमान असला पाहिजे की वंचितचा एक छोटासा कार्यकर्ता तिथल्या प्रस्थापित राजकारण्यांना तोड देतोय आणि हुंकार देतोय. आपल्याच वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून त्याच बारामती तालुक्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं मी काम केलं आहे. तिथल्या लोकांसाठी झटलोय, दिवस रात्र काम केलंय, त्या लोकांसाठी दिवसाचा रात्र करून घाम गाळलाय आणि त्याच पद्धतीनं त्या लोकांच्या समोर आज उमेदवार म्हणून मी जात आहे. लोकांचा खूप चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद त्या ठिकाणी मिळत आहे. एक छोटासा कार्यकर्ता त्या ठिकाणी लढत असताना प्रस्थापित राजकारण तुम्ही जर पाहिलं गेलं तर तुम्हाला लक्षात येईल, बाळासाहेब आंबेडकरांचं जर तुम्ही राजकारण पाहिलं तर त्या ठिकाणी प्रस्थापितांविरुद्ध सर्वसामान्य देखील लढू शकतो. भारतीय संविधान सांगतं की या ठिकाणी इथल्या सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीला देखील या मतदान प्रक्रियेमध्ये उभं राहण्याचा अधिकार आहे आणि तो अधिकार बजावण्याचं काम श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर करत आहेत. विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला इथल्या चातुर्वर्णीय वर्ण व्यवस्थेतून आपल्याला बाहेर काढलं, गुलामगिरीतून बाहेर काढलं आणि आपल्या सर्व लोकांना या प्रस्थापित व्यवस्थेला तोड देण्यासाठी या ठिकाणी भारतीय संविधान आणलं आणि त्या संविधानाच्या माध्यमातून तुम्हाला आणि मला या ठिकाणी हक्क अधिकार दिले आणि ते हक्क अधिकार या ठिकाणी संपवण्याचं काम या ठिकाणी असणाऱ्या प्रस्थापित नेत्यांना केलं. आणि ते प्रस्थापित नेते इथल्या छोट्या छोट्या जातींना सामावून घेत नाहीत. इथल्या प्रस्थापित व्यवस्थेमध्ये कधीही लोकसभेची तिकीट असतील, विधानसभेची तिकीट असतील, पंचायत समितीची तिकीट असतील, इथल्या झेडपीची तिकीट असतील, कधी देत नाहीत. इथल्या लोकांना समोर केलं जातं. परंतु श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीला या ठिकाणी तिकीट देऊन या ठिकाणी भारतीय संविधान कसं मजबूत आहे हे दाखवून देण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळं मी इथल्या बारामती तालुक्यातील सर्वच मी या ठिकाणी असणाऱ्या मतदारांना या निमित्ताने असं आव्हान करतो की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी इथल्या छोट्याशा घराण्यातील कुटुंबातील व्यक्तीला एक संधी दिलेली आहे. त्या संधीचं नक्कीच मी सोनं करणार आहे. त्यामुळं मी या ठिकाणी या स्टेजच्या निमित्ताने या ठिकाणी मी आव्हान करतो की मी बारामती विधानसभा दोनशे एक या मतदारसंघामध्ये मी वंचित बहुजन आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून मी त्या ठिकाणी लढत आहे. तरी माझी सहा नंबरला बटन आहे आणि या सहा नंबरच्या बटन बटनच्या समोरील गॅस सिलेंडर समोरचं बटन आपण दाबावं आणि मला प्रचंड बहुमताने विजयी करावं आणि आपलं राजकारण त्या ठिकाणी मजबूत करावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय भीम.